हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे आज आपल्या जेवणाची सुरुवात सर्वप्रथम कुकर लावूनच करायची. तर कुकरमध्ये आज मी मसूर डाळ, बघा कंटाळा येतो ताईनो दररोजच्या दररोज काय जेवण करायचं, तर तुम्हाला पण हा प्रश्न पडतो काय? मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ नक्की बघा आणि मला कॉमेंट करून सांगा तुम्हाला पण हा प्रश्न पडतो काय की दररोज काय जेवण करायचं, दररोज काय भाज्या करायच्या. मला तर बाबा दररोज हाच प्रश्न पडतो की काय जेवण करायचं आणि काय भाज्या करायच्या त्या. तर आज मी साधं सोपं मसूरची आमटी, भात, आणखी बटाट्याचे काप करणार आहे, भाकरी भाजणार आहे. तर चला आपण आता आपल्या जेवणाला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण आधी कुकर लावून घेऊया. तर चला बघा, मी कुकरमध्ये डाळ लावले. डाळीत मी टॅमॅटो घालणार नाही आहे, टॅमॅटो खूप महाग झालेत, नसला तरी चालतो, तसं काय नाही आहे. आणि हा आपला भात. चला तर आता आपल्या शिट्या होऊ देत. काही मी दररोजचं जे काय जेवण करते ना, मी स्वतः जे जेवण करते तेच तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवत असते. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण कुकरच्या शिट्या होईपर्यंत जरा वेळ थांबूया, नंतर आपण डाळ वगैरे फोडणीला घालूया. ह्या बघा आपल्या इथे कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. आता आपण हा कुकर उतरून ठेवूया. हे बघा, हे दोन बटाटे घेतलेले आहेत, ह्याचे आपल्याला कापं करायचे आहेत. आणखीन इथे कोथिंबीर आणि थोडं खोबरं ओलं किसून ठेवलेलं आहे आणि ह्या शेगलाच्या शेंगा ह्या आपण डाळीत टाकणार आहोत. तर चला आधी बटाट्याचे काप करून घेऊया. हे बघा, आपण आता बटाट्याची असे काप करून घेतलेले आहेत. ह्याला आपण थोडा वेळ पाण्यातच ठेवायचे आहेत, कारण ते काळे पडतात. थोडंसं मीठ टाकायचं आणि पाण्यात ठेवायचे. तर चला आपण ह्याला पाण्यात ठेवूया. तर ही बघा आपली इथे डाळ आता कुकरमधली काढली, कुकर थंड झाला होता. तर त्यात आपण आता एक चमचा भाजका मसाला, थोडीशी हळद आणि एक चमचा अर्धा चमचा मीठ टाकलं, एक चमचा नाही टाकलं, जास्त होईल ते. तर चला आता आपण फोडणीला घालूया डाळ. हा बघा आपला इथे टोप तापायला ठेवलेला आहे. याच्यात आपण चमचाभर तेल टाकूया.
हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. ह्यात आपण आता पाच सात लसूणच्या पाकळ्या घालणार आहोत. जिरं आणि मोहरी चमचा, एक चमचाभर टाकायची. कढीपत्त्याची पाच सात पानं आणि थोडासा हिंग चिमूटभर. हिंग टाकायचा ताईनो जेवणात. माझ्या सगळ्या जेवणात हिंग असतो, आमट्यातून भाज्यातून. हिंग हिंगाचा वापर केला ना आपण जेवणात तर आपल्याला पोटाचे काही आजार असतात ते होत नाहीत. हे बघा, आपली लसूण लाल झाली आहे. आता आपल्याला ह्यावर डाळ ओतायची आहे. आणि ह्यात आपण आता ह्या ह्या शेंगा आहेत ना त्या आपण शिजायला टाकणार आहोत. मी डाळीत मीठ वगैरे सगळं तिखट वगैरे एकदमच टाकून घेतलंय. ह्याला आता उकळी आली का ह्यात आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकायची का आपली डाळ तयार झाली. चला तर भेटूया पाच मिनिटानंतर. हे बघा, आपली आता डाळ इथे चांगला उखळ आलाय आणि आज शेंगासुद्धा व्यवस्थित शिजले आहेत. तर ह्यात आता आपण कोथिंबीर आणि खोबरं टाकूया. ताईनं आता पावसात कोथिंबीर अशी पिकलेलीच पानं दिसतात आणि कोथिंबीर खूप महाग आहे. मी अशी पिवळसर झालेली पानं पण मी टाकत नाही हा, खरं सांगते तुम्हाला. कारण काय, कोथिंबीर खूप महाग झालेली आहे, ती पानंसुद्धा टाकायला मला जीवावर येते. हे बघा, आता ह्याला आपण आणखीन पाच मिनटं अशीच मंद गॅसवर उकळायला द्यायची आहे. मग आपली डाळ तयार झाली. हे बघा, मस्तपैकी. तुम्ही पण अशीच करता काय मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय ते मला कॉमेंट करून सांगा. तर चला भेटूया पाच मिनिटानंतर. बघा, आपली आता डाळ मी ह्या इकडच्या एका शेगडीवर ठेवली आहे उकळायला आणि आता आपण ह्या बटाट्याच्या कापांना मीठ आणि हळद आणि तिखट लावून घेणार आहोत. हे बघा, एक चमचा मीठ, हळद थोडीशी, आणि एक चमचा भाजका मसाला. चला आता आपण हे असं सगळं लावून ठेवूया. हे बघा, सगळं व्यवस्थित असं लावून ठेवलेलं आहे. हे बघा, आता आपण ह्याला जरा वेळानंतर फ्राय करूया. चला तर आता आपण गॅस घेऊया पेटवून आणि आपल्याला आता काप करायचे आहेत. हा इथे तवा तापायला ठेवलेला आहे आणि हे आपण हे बघा, मी कागदात पीठ घेतलंय. हे तांदळाचं पीठ आहे, त्यात आपण रवा घालायचा. तुम्हाला पाहिजे असेल तर रवा घाला, नाही घातला तरी चालेल. मी रवा टाकला आहे त्याच्यात. आणि आता आपल्याला त्यात हे काप बुडवून घ्यायचे आहेत सगळे. हे बघा, इथे मी तेल घातलेलं आहे तव्यावर. आता आपल्याला हे काप असे लावून घ्यायचे. तेल थोडंसं आणखीन तापायला पाहिजे होतं, तेलाला थोडंसं बुडबुडे आले म्हणून मी ते घातलंय. हे बघा, असं घालायचं आणि पाच दहा मिनिटांनंतर आपल्याला परतायचं आहे. हे बघा, आता आपण हे काप परतूया. हे बघा, ह्याला आपण असं थोडा वेळ ठेवायचं आहे, नंतर परत परतायचं. तर हे बघा, आता आपल्याला हे काप असेच इथे कडेला असेच ठेवायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील. आणि आपल्याला दुसरे काप टाकायचे तव्यावर. ते काप तयार होईपर्यंत हे व्यवस्थित असे कुरकुरीत होतात. हे बघा, असे लावून ठेवायचे कडेला. तवा गरम असतो ना, व्यवस्थित असे ते भाजले जातात. आणि ह्यावर आता आपल्याला पुन्हा दुसरे काप टाकायचे. हे बघा, हे बघा, आपल्याला असे हे काप टाकायचे आहेत परत.
आणि ह्यालाही पाच मिनटं व्यवस्थित असे भाजायला घ्यायचे, नंतर परतून घालूया. हे बघा, आता आपल्याला हे परतूया आपण. तुम्ही पण असे करता काय ताई काप वगैरे, मला सांगा. आणि करत नसाल तर असे करा तुम्ही, छान लागतात खूप. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करण्याची. मी साधं आणि सोपं जेवढं आहे तेवढंच करते. उगाच काहीतरी करायचं आणि काहीतरी दाखवायचं मला नाही आवडत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ताईनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. आणि चांगला सपोर्ट करा मला. तुमचे कोणाचे असतील ना यूट्यूब चॅनल, पण मला सांगा, मला लिंक पाठवा, मीही तुम्हाला सपोर्ट करेन. असे सांगितल्याप्रमाणे हे काप आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि तिथे आता घातलेले काप आहेत ना ते ठेवायचे तसेच पर कडेला लावून, मग ते कुरकुरीत व्यवस्थित होतात. हे बघा, हे असे कडेला लावून ठेवायचे. तवा गरम असतो ना, त्याच्यावर ते बरोबर कुरकुरीत होतात. असे लावायचे. आमच्याकडे कापाबरोबर भाकरीसुद्धा छान लागते. हे काप आहेत ना बटाट्याचे, त्याच्यावर भाकरी छान लागते. खाणारे खातात, ज्यांना आवडते त्यांना. चला आता आपण यांना पाच मिनिटानंतर बघूया. हे बघा, आता आपण परतून घेऊया. हे बघा, हे बघा आपले काप सगळे तयार झालेले आहेत. तर आता हे थोड्या वेळानंतर मी तुम्हाला दाखवते. असे असे तव्यावर मी ठेवणार आहे याला पाच मिनिटं, आणि नंतर तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, आपले असे काप तयार आहेत. तर चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. आपण आता भाकरी भाजणार आहोत, अजून वेळ आहे, जरा वेळाने तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता आपल्याला भाकरी भाजायची आहे. तर त्यासाठी हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे आता मळून घेते. तर चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. हे बघा, आपलं पीठ मळून झालं आहे. आता आपण भाकरी थापूया. हे बघा, मी भाकरी भाजत आहे. हे मी शूट ना सेल्फी कॅमेऱ्याने केले, त्याच्यामुळे तुम्हाला माझा हात उलटा दिसेल एखाद्या वेळेला, समजून घ्या ताईनो, कारण का माझा ओटा लहान आहे आणि त्याला मला ते कॅमेरा ॲडजस्ट करता येत नाही आहे मोबाईल, त्याच्यामुळे मी त्याच्यावरचे पाणी लावायचे. आणि आपल्याला ही पाणी लावून झाल्यावर लगेच अशी परतायची आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपली भाकरी अशी परतून टाकायची. अशी झाली आपली भाकरी तयार. तर चला आता आपण भेटूया पाच मिनिटांनंतर. हे बघा, आपली भाकरी फुगलेली आहे.
चला तर मैत्रिणींनो, या जेवायला. हे बघा, असं मस्तपैकी भाकरी आणि दही काप वगैरे असं जेवण आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.